बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
Degloor आठवडी बाजारात वाढत्या चोरीच्या घटनांवर पोलिसांची कारवाई. देगलूर शहरातील सुप्रसिद्ध आठवडी बाजार दर आठवड्याला मोठ्या प्रमाणात भरतो. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र या तिन्ही राज्यांतील नागरिक या बाजारात खरेदी विक्रीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. बाजारात ताज्या भाजीपाला, धान्य, कपडे, दागिने आणि इतर विविध वस्तू खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र यंदा बाजारात गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी चोऱ्यांचे सत्र सुरू केले. नागरिकांचे मोबाईल, पास, सोन्याचे दागिने आणि दुचाकी चोरीला जाण्याचे प्रकार वाढले. काही लोकांनी पोलिसांकडे तक्रारी नोंदवल्या, तर काहींना त्यांच्या वस्तू पुन्हा मिळाल्या नाहीत. या चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी देगलूर पोलीस स्टेशनचे PI Maruti Munde यांनी विशेष मोहीम हाती घेतली. बाजार परिसरात बॅरिकेड्स लावण्यात आले, तसेच होमगार्ड आणि पोलीस शिपायांची संख्या वाढवण्यात आली. पोलिसांनी बाजारात गस्त वाढवली आणि संशयितांवर बारकाईने नजर ठेवली. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला. परिणामी बाजार शांततेत पार पडला आणि चोरट्यांचे मनसुबे हाणून पाडण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईबद्दल बाजारातील व्यापारी आणि नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि PI Munde यांचे आभार मानले. बाजारात गर्दी असताना आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी, अज्ञात किंवा संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तातडीने पोलिसांना कळवावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाने नागरिकांना केले आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजचं जे बाजारचं नियोजन कसं वाटलं?
रोजच्यापेक्षा गर्दी जरा सुरळीत चालली. चोराची संख्या याच्यामुळे कमी होऊ शकते आणि अशा गर्दीमध्ये चोर सुद्धा चोरी करू शकत नाही. जेणेकरून जे भाजीपाला जे घेणार आहेत त्याच्यापासून बरं आहे, चोरांना म्हणजे हे होऊ शकतं काय.
नाही, आजची जे पोलीस होमगार्डतर्फे ही जे योजना राबविण्यात आली त्याच्यामध्ये चोरी चकारीचं प्रमाण वाढला होता, ते कमी होईल.
चोरी वाढू शकत नाही, कमी होऊ शकत नाही. कर्मचारी पण साथ देतात.
आज बाजारचा प्रसंग कसं दिसला आपल्याला?
आज बरं आहे. आजच्या दिवसाचा आहे, शनिवारचा बाजार आहे, आठवडी बाजार आहे, तरी आजची व्यवस्था ठीक आहे. दरवेळेसला आमचे मोबाईल किंवा पाकिट कोणी ना कोणी मारत होतं, तरी आजच्या व्यवस्थेमुळे हे बघा काही आज गर्दी पण नाही, बंदोबस्त एक.
आज आपण पाहू शकता, देगलूर आठवडी बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये तिन्ही राज्याचे लोक येतात आणि बाजार करण्यासाठी. परंतु या ठिकाणी काही असे घटना घडत होते, कोणाचा मोबाईल, कोणाचे पाकिट, कोणा महिलाची छेडछाड. या बाजारामध्ये होत असताना वेळोवेळी तक्रार येत होते, परंतु आज देगलूर शहरातील देगलूर पोलीस स्टेशनचे PI Munde साहेब यांनी एक चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. चांगली या ठिकाणची तयारी जयंत करण्यात आली आहे. आज संपूर्ण नागरिक आज आनंदी आहेत आणि ते आमच्यासोबत जोडलेले आहेत. आज त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आजचा बाजार कसा वाटतो आज?
एकदम मोकळा आणि सुटसुटीत, पब्लिकला काही त्रास नाही कोणत्याही गोष्टीचा. आणि जे बी पब्लिक आरामशीर घेणं, काही कुठं लेडीजला काही त्रास नाही, काय नाही. नाहीतर धक्काबुक्की लागत होती ह्या मार्केटमध्ये. एकदम सुटसुटीत झालेलं आहे, मोकळं झालं एकदम.
आजचं मार्केट चांगलं वाटलं.
ताई, तुम्हाला आजचं चांगलं.
हो, असंच राहू द्या, दरवेळेस असंच राहू द्या.
आज पोलीस प्रशासनाचा आभार मानतो.
आभार, आभार पोलीस प्रशासनाचा आभार.
जे पोलीस प्रशासनानं जे आज जे काही बंदोबस्त लावला होता, त्याच्यामुळे जे पाकिट किलर आहेत, जे चोर चोराटे आहेत, त्यांना मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत आणि मुंडे साहेबांनी खूप चांगला बंदोबस्त दिला होता इथं. त्यासाठी असंच प्रत्येक आठवडी बाजारामध्ये जर त्यांनी सहयोग दिला तर इथं पाकिट मार काय, कोणी एक चोर दिसणार नाही आमच्या देगलूर शहरामध्ये.
आज पाहू शकता फार आनंद होत आहे संपूर्ण नागरिक. केव्हापासून या ठिकाणी उपस्थित आहोत?
सर, जवळजवळ सकाळी 10 वाजल्यापासून माननीय PI साहेबांच्या आदेशानं ड्युटी लावलेली आहे बाजारसाठी, बाजार ड्युटी म्हणूनच. आणि याचं नियोजन म्हणजे आम्ही स्वतः पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली हे बॅरिकेड वगैरे लावून, रस्ते बांधून की बाबा आणि बारीक नजरे लक्ष ठेवून कुणाचं पाकिट जाईल, कुठे महिला छेडछाड करेल, अशा बारीक गोष्टी लक्ष ठेवून आहोत आम्ही त्याच्यावर.
अशी घटना घडणार नाही त्यासाठी आपण सतर्क आहोत.
हा, बिलकुल अजिबात घडणार नाही आणि आमच्या निदर्शनामध्ये आलं तर आम्ही त्याला सोडणार नाही.
आणि आजची जे बंदोबस्त आपण या ठिकाणी केला, ते बॅरिकेड्स लावून ज्या पद्धतीने संपूर्ण, तर आजची जे पब्लिक आहे ते तुमच्या त्याच्याबद्दल काय म्हणणार?
पब्लिक तर सकाळपासून लेडीज असो किंवा जेंट्स.
बाजारामध्ये ज्या पद्धतीने खरेदी करण्यासाठी या ठिकाणी काही नागरिक पिशव्या घेऊन उपस्थित आहेत, त्यांना काय वाटते आजच्या बाजारचा प्रसंग? काय म्हणणार आज ज्या पद्धतीने बाजारचा प्रसंग आहे ते? पोलीस प्रशासनाचा आणि होमगार्ड प्रशासनाचा आपण आभार मानतो. खूप चांगले या ठिकाणी नियोजन आहे. आप क्या कहना चाहेंगे?
चांगलं झालेलं आहे. एका लाईन मध्ये तीन तीन लाईन होते, चालायला सुद्धा लय मुश्किल होती.
हां,
आता एकदम खुलं झाल्यामुळे चांगलं वाटायला लागले. बाजार करायला लेडीजला कुणाला धक्का न लागता सगळं चांगलं व्यवस्थित होतं. त्याच्याबद्दल धन्यवाद मानतो पोलीस होमगार्ड साहेबचे, PI साहेबचे. लय चांगलं झालं, असंच राहा दर शनिवारी.
आपण पाहू शकता पोलीस प्रशासनाचं आणि होमगार्डचं या ठिकाणी कौतुक करताना सर्व नागरिक दिसून येतात. अशाच पद्धतीनं दर आठवडे बाजार असंच राहावं, अशाच पद्धतीचं रूल्स रेग्युलेशन नियम अटी लावण्यात यावं, अशी सर्व नागरिकांची मागणी या ठिकाणी दिसून आली. कॅमेरामॅन उमानसोबत Misak Patel, NCN news TV.